सांगली जिल्ह्यात संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज आहे. सांगली जिल्ह्यात यंदा एकशे नऊ टँकर्सना पाणी पुरवठा करावा लागण्याची शक्यता आहे. याबाबत सर्व नियोजन तयार करण्यात आलं आहे, अशी माहिती सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात काकडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर तालुका स्तरावर बैठक घेऊन याबाबतचा आराखडा तयार करण्यात आलाय. दुष्काळी समजल्या जाणाऱ्या जत तालुक्याचा जास्त टँकर लागण्याची शक्यता आहे. जतला त्र्याण्णव, आटपाडीला बारा, मिरजला एक, शिराळ्याला दोन आणि तासगावला एक टँकर्सना पाणीपुरवठा करावा लागणार आहे, असंही जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान जिल्हा नियोजन समितीमार्फत चारशे शहाऐंशी कोटींपैकी चारशे चौऱ्याऐंशी कोटी निधींचं वाटप करण्यात आलेलं आहे. याद्वारे विविध विभागातील कामांना मंजुरी देण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाला जास्त फोकस करण्यात आला असून एकूण निधींच्या दहा टक्के निधी शालेय शिक्षण विभागासाठी मंजूर करण्यात आला आहे. नवीन शाळा खोल्या बांधणे, खोल्यांच्या दुरुस्ती आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी सदर निधी खर्च केला जाणार आहे. जिल्हा नियोजन समितीकडे असणाऱ्या निधीपैकी नव्याण्णव पूर्णांक सहा टक्के निधीचं वाटप करण्यात आले, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली आहे.
संभाव्य पाणी टंचाईच्या अनुषंगाने तालुका स्तरावर तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांच्या याच्या एकत्रित बैठकाही झालेल्या आहेत. साधारणतः त्यांच्या अंदाजानुसार यावर्षी आम्हाला एकशे नऊ टँकर्स मॅक्सिमम, जास्तीत जास्त एकशे नऊ टँकर्स लागणार आहेत. त्यात सर्वाधिक टँकर्स हे जत तालुक्यामध्ये लागतील. या सगळ्यांचं पाणी कुठून भरायचं आणि वाटपाची यंत्रणा आणि टँकर्सचीही निवड पूर्णपणे झालेली आहे. ज्यावेळेला ग्रामस्थांकडून मागणी येईल त्याला टँकरद्वारे तात्काळ पाणी पुरवठा करण्याच्या सूचनाही सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. या अनुषंगाने आता प्रशासन सज्ज झालेलं आहे. डी पी डी सी मार्फत सांगली जिल्ह्याला एकूण चारशे शहाऐंशी कोटीचा ची मान्यता मिळाली होती. या चारशे शहाऐंशी कोटीपैकी यावर्षी आम्ही एकतीस मार्चपर्यंत चारशे चौऱ्याऐंशी कोटीचा निधी वाटप केलेला आहे. त्यातील सगळ्या कामांना मंजुरी दिलेली आहे आणि नव्याण्णव पॉईंट सहा टक्के एवढा निधी आम्ही यावर्षी वाटप केलेला आहे. हा मला वाटतं की हा अत्यंत एक मोठा उच्चांक आहे. या अंतर्गत आम्ही शालेय शिक्षण विभागासाठी जो ज्याच्यावर आपला सगळ्यात म सगळ्यात जास्त फोकस असतो, जवळजवळ दहा टक्के निधी आम्ही शाळा दुरुस्ती, नवीन शाळा खोल्या बांधणे आणि त्याचबरोबर C C T V camera लावणे यासाठी दिलेला आहे. आरोग्य, बांधकाम, वन विभाग आणि इतर जिल्हा परिषदेच्या इतर विभागांसाठी फार मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. साधारणतः या डी पी डी सीमार्फत आम्ही दोन हजार आठशे बहात्तर कामांना मंजुरी दिलेली आहे.
या सगळ्या कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. ही कामं गुणवत्तापूर्ण व्हावीत यासाठी सगळ्या विभाग प्रमुखांनाही सूचना दिलेल्या आहेत. हे सगळे विभाग प्रमुख हे क्लास वन आणि सुपर क्लास वन अधिकारी आहेत. त्यामुळे त्यांचे जेव्हा ते आम्हाला उपयोगिता प्रमाणपत्र सादर करतील तर त्यासोबत आम्ही हे काम गुणवत्तापूर्ण झालेलं आहे याचा प्रमाणपत्र संबंधित अधिकाऱ्यांकडूनही घेणार आहोत. आणि त्याचबरोबर काम सुरू होण्यापूर्वी आणि काम पूर्ण झाल्यानंतरचं जिओ टॅगिंगसह फोटो आम्ही युटिलायझेशन सर्टिफिकेटच्या सोबत आम्ही मागणी केलेली आहे.